नमस्कार मित्रांनो, आज जो विषय मी तुमच्यापुढे मांडणार आहे तो म्हणजे vitamin E. ह्याचे तुम्हाला काही जे फायदे आहेत ह्या फायद्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन्स कशा पद्धतीने मिळेल ह्याचीही माहिती देणार आहे. आणि हे व्हिटॅमिन जर शरीरामध्ये कमी झालं तर काय घडू शकतं, काय तुम्हाला बदल शरीरामध्ये होऊ शकतात, ह्या संदर्भातली मी सगळी माहिती आज तुम्हाला देणार आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्याय, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता vitamin E म्हणजे काय भानगड आहे, तर अल्फा टोकोफेरिल नावाचं एक अँटीऑक्सिडंट आहे आणि हे अँटीऑक्सिडंट हे नॅचरल रिसोर्सेसमध्ये आपल्याला मिळत असतं. आता त्याचे नॅचरल रिसोर्सेस काय आहेत, तर पहिलं म्हणजे कॅनोला ऑइल, दुसरं म्हणजे ऑलिव्ह ऑइल, तिसरं म्हणजे बदाम, शेंगदाणे. शेंगदाणे जे तुम्ही रोज खाता ते किंवा बदाम, ह्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं अल्फा टोकोफेरिल म्हणजे vitamin E हे आपल्याला मिळतं. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या ह्याच्यामध्ये सुद्धा vitamin E भरपूर प्रमाणामध्ये आहे. तसंच मांसाहारी लोकांमध्ये मटण, चिकन आणि अंड, मासे ह्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ईचा सोर्स आपल्याला मिळतो. त्याचबरोबर काही <clears throat> जी धान्य आहेत त्यामध्ये गहू आणि ज्वारी ह्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ईचं काही प्रमाणामध्ये आपल्याला अंश मिळतो. तर हा झाला नॅचरल सोर्स की नॅचरली आपल्याला कशातनं मिळू शकेल. आता समजा हे vitamin E तुमच्या शरीरामध्ये जर कमी झालं तर काय होऊ शकतं, तर vitamin E कमी झालं तर पहिलं तुम्हाला लक्षण जे दिसतं ते म्हणजे अटॅक्सिया. अटॅक्सिया म्हणजे काय, तर तुमचं जे कोऑर्डिनेशन आहे, तुम्ही समजा चालता चालता कुठेतरी इकडं तोल गेल्यासारखं होतंय किंवा पटकन एखादी गोष्ट उचलायला गेली तर हातात ती वस्तू आलीच नाही, नुसताच हात जवळ आला, असं जे कोऑर्डिनेशन आहे हे अल्टर्ड होतं, ह्यालाच अटॅक्सिया असं म्हणतात. हे लक्षण हे कमी झालं व्हिटॅमिन तर तुम्हाला दिसू शकतं. त्याचबरोबर पेरिफेरल न्यूरोपॅथीही दिसते. पेरिफेरल न्यूरोपॅथी म्हणजे काय, तर तुम्हाला हाताला मुंग्या आल्यासारखं वाटणं. बरेच पेशंटची ही तक्रार असते, विशेषतः चाळीशीच्या पुढं जे आमच्याकडे रुग्ण येतात त्यांच्यामध्ये ही एक तक्रार आपल्याला सापडते की माझ्या हाताला मुंग्या येतात. बहुतेक वेळेला व्हिटॅमिन बी ट्वेल्व काय कमी असं गृहीत धरून त्यांना औषध दिलं जातं, पण त्या केसमध्ये vitamin E सुद्धा कमी असण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्याचबरोबर नजर जी आहे तुमची ती अंधुक होते. जर काही व्हिटॅमिन कमी पडलं तर नजर अंधुक होते किंवा मॅक्युलर डिजनरेशन व्हायला लागतं. म्हणजे डोळ्यामध्ये जो बदल होतो तो बदल त्या पद्धतीनं होतो की जेणेकरून नजर तुमची कमी दिस कमी दिसायला लागतं. त्याचबरोबर तुमचे स्नायू जे असतात हे स्नायू कमकुवत होतात.
हे समजा तुम्ही एक दहा किलोची पिशवी उचलताय आणि काही दिवसानंतर लक्षात आलं की दहा किलोची पिशवी उचलायला त्रास होतोय, स्नायू कमकुवत होत आहेत, तर हे सुद्धा एक कारण vitamin E कमी असण्याचं तुमच्या याच्यामध्ये असू शकतं. त्याचबरोबर रक्तस्राव, एक सडन एखाद्या वेळेला एखादा रक्तस्राव होतो शरीरामध्ये, नाकातनं रक्त येतं किंवा गुन्हा फुटण्याचं प्रमाण असतं, तर अशा केसेसमध्ये सुद्धा vitamin E कमी आहे का हे एकदा तपासून पाहणं तुमच्या वैद्याकडनं किंवा डॉक्टरकडनं हे अतिशय आवश्यक आहे. कारण रक्तस्राव सुद्धा हे vitamin E कमी असेल तरी सुद्धा रक्तस्राव होऊ शकतो. त्याचबरोबर हृदयाच्या पेशी तुमच्या कमकुवत होतात. म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्हाला छातीमध्ये चमका वगैरे आल्यासारखं वाटतं, हृदयाच्या पेशी कमकुवत झाल्यामुळं त्यात चमका आल्यासारखं फिलिंग तुम्हाला येण्याची शक्यता vitamin E कमी असल्यामुळं असू शकते. तर ही झाले सर्वसाधारणपणे तुम्हाला vitamin E कमी झाल्यानंतर काय लक्षणं दिसू शकतात हे मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही जर का व्यवस्थित vitamin E घेत राहिला <clears throat> तर त्याचे फायदे काय तुम्हाला मिळू शकतात ह्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर पहिलं म्हणजे तुमची इम्युनिटी फार चांगली राहते. रोगप्रतिकारक शक्ती जी आता आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये बघतोय की जरा काही हवामानात बदल झाला की काही ना काहीतरी त्रास होणे, ही प्रक्रिया तुमची चांगली राहते. म्हणजे लगेच हवामानात बदल झाला की लगेच सर्दी होणे, पडसं होणे किंवा आहारात काय बदल झाला तर जुलाब होणे, असे प्रकार तुमचे होणार नाहीत जर तुमची इम्युनिटी चांगली असेल. त्यामुळे हे व्हिटॅमिन तुमची इम्युनिटी चांगल्या पद्धतीनं ठेवण्यास मदत करतं. त्याचबरोबर तुम्ही मगाशी मी तुम्हाला सांगितलं डोळ्याचा त्रास म्हणजे मॅक्युलर डिजनरेशन हे तुमचं होत नाही. मॅक्युलर डिजनरेशन नाही झालं की नजर तुमची व्यवस्थित राहते, शार्प राहते. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये जर कुठेतरी सूज येत असेल किंवा दाढ दुखणे आहे किंवा गुडघा दुखणे आहे, सांधा दुखणे आहे, अशा पद्धतीची जर सूज कुठं येत असेल तर ती सूज सुद्धा कमी करण्याची क्षमता ह्या व्हिटॅमिन्समध्ये आहे. त्याचबरोबर करोनरी आर्टरी डिसिजेस जे आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे समजा कोणाला चालताना दम लागतोय, चालताना त्रास होतोय, अशा पद्धतीचे जर काही तुम्हाला त्रास होत असतील इंटरमिटंटली तर ते सुद्धा vitamin E जर कमी आहे तर तशा पद्धतीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर तुमचे त्वचेची काळजी घेणं, म्हणजे समजा तुम्ही जर का vitamin E घेत राहिला तर तुमच्या त्वचेमध्ये चांगला ग्लो येऊ शकतो, चेहऱ्यावर चांगला ग्लो येऊ शकतो व स्किनची हेल्थ चांगली राहायला मदत होते. त्याच्यानंतरचं वुंड हिलिंग, जे एखादी जर का तुमची जखम बरेच दिवसाची जुनी असेल, उदाहरणार्थ व्हेरिकोज अल्सर ज्याला म्हणतो, म्हणजे पायाला व्हेरिकोज व्हेन्स होऊन ज्या काही लोकांना व्हेरिकोज अल्सर होतात, म्हणजे व्हेरिकोज व्हेन्समुळे होणाऱ्या जखमा, तर तसं जर का झालं असेल तर ती जखम भरून यायला सुद्धा vitamin E चा उपयोग चांगला होतो.
आणि <clears throat> अर्थातच ती जखम व्हेरिकोज व्हेन्समुळे होत असते, त्यामुळे नुसत्या जरी व्हेरिकोज व्हेन्स असतील तुम्हाला तरी सुद्धा त्या केसमध्ये तुम्हाला त्याचा खूप चांगला उपयोग होतो. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या SHAKALYA KATTA या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही अनेकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.